काय चालू करा आता येणार चालू करा. इकडून बसता का? इकडून हे एक जवळ. चालू करा.
सर्व या इकडे लक्ष द्या, कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. कृपया शांतता राखा. सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, सानिका सगळ्या खाली बसा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाकोडी. आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाकोडी ही शाळा येत्या काही दिवसात तुम्हाला आपल्या गावातली शाळा आहे असं ओळखायला सुद्धा येणार नाही.
आज प्राथमिक शाळा वाकोडी या ठिकाणी आपण हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर या कार्यक्रमाशी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेला सन्माननीय व्यासपीठ मंदाताई पंडितराव नरहरे, सुलोचनाबाई नाईक, भंगले दुर्गा, नरहरे ज्योती, वैशाली गौत गौतम ढोले, स्नेहा मॅडम, तसंच आमच्या हायस्कूलच्या सरोदे मॅडम आणि आपण जमलेल्या इतर महिला भगिनी, या कार्यक्रमासाठी एवढा उत्स उत्स्फूर्त स सहभाग मिळेल असं मला वाटलंही नव्हतं. पा गजऱ्यात गजरा मोगऱ्याचा, गजऱ्यात गजरा मोगऱ्याचा आणि इथे जमलेल्या सर्व माता पालक भगिनी यांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. तर या ठिकाणी आपण जो या ठिकाणी आपण ज्या कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे आमचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या ज्या माता पालक आहेत ह्यांच्याशी संवाद साधणे, ह्यांच्याशी सुसंवाद साधणे, विचारांची देवाणघेवाण होणे हा प्रमुख उद्देश या ठिकाणी आमचा आहे. तर या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस शिक्षक म्हणून कार्यरत असतो तर त्यावेळेस आपल्या विद्यार्थ्यांचा पहिला गुरु ही त्याची माता असते आणि मग तिच्याशी हितगुज साधलं म्हणजे त्या विद्यार्थ्याच्या उणिवा कोणत्या हे आम्हाला कळेल आणि त्याच्या त्या विद्यार्थ्याची प्रगती आपल्याला कशी करता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करता येतील. तर सर्वप्रथम माता भगिनींना माझी अशी विनंती आहे की त्यांनी आपल्या मुलाला चांगल्या सवयी लावल्या पाहिजेत. आता चांगल्या सवयी म्हणजे काय, तर सकाळी लवकर उठणे, वेळेवर झोपणे, त्यानंतर जेवण करणे, कमीत कमी टी व्ही पाहणे, कमीत कमी मोबाईलचा वापर करणे, ह्या चांगल्या सवयी लावल्या म्हणजे आपला मुलगा आपोआपच एक सुसंस्कृत नागरिक बनेल असं मला वाटते. आता बघा, ह्या मुलांना जेव्हा आपण सवयी लावतो तर ह्या सवयी आपल्याला आपल्यापासून सुरुवात करावी लागेल. आपण जर सकाळी लवकर उठलं तरच आपली मुलं सकाळी लवकर उठतील, वेळेवर झोपतील, चांगला अभ्यास करतील. त्याबरोबर आरोग्याच्या सवयी लावायला पाहिजेत मुलांना, स्वच्छता, त्याच्यानंतर श्रमप्रतिष्ठा म्हणजे कुठल्याही कामाची लाज न वाटणे. तर अशा चांगल्या सवयी जर तुम्ही मुलांना जर बांधवल्या तर निश्चितच तुमचा मुलगा, अहो संपत्ती म्हणजे काय, घर दार शेतीवाडी पैसा आदला ही संपत्ती नाही, सोनं नाणं ही संपत्ती नाही, तर संपत्ती आपली मुलं, आपली मुलं सुसंस्कृत असणं हीच आपली सर्वात मोठी संपत्ती आहे. आज आपण बघत आहोत की जग झपाट्यानं बदलत आहे, जग झपाट्याने बदलत आहे. तर या बदललेल्या जगाच्या ज्या संकल्पना आहेत ह्या आपल्याला जाणून घेण्यासाठी आपण एक नवीन तंत्रज्ञानाचा आपल्या शाळेमध्ये उपयोग करणार आहोत. तर ती ही छोटीशी कल्पना आम्ही तुमच्यासमोर मांडली, तर ती म्हणजे आपली शाळा डिजिटल करणं. शाळा डिजिटल करण्यासाठी आम्ही आम्ही मी आणि माझा सर्व संपूर्ण स्टाफ, शिक्षक आणि आमच्या शाळेचे सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, आम्ही सर्वांनी मिळून आपल्या दारोदार आलोत आणि आम्ही लोकवर्गणी गोळा करण्याची जी संकल्पना होती ती खरंच आमची खूप चांगल्या प्रकारे यशस्वी झाली. म्हणजे तिला एवढा भरभरून प्रतिसाद मिळाला की आम्हालाही वाटलं नव्हतं की आम्हाला एवढा प्रतिसाद मिळेल. तर या ठिकाणी आम्ही डोअर टू डोअर जाऊन जी लोकवर्गणी गोळा केली ती आपल्या गावातली लोकवर्गणी आहे एक लाख एकोणपन्नास हजार सातशे रुपये या ठिकाणी आम्हाला मिळाले आहे. तर त्यातून आम्ही एक डिजिटल वर्गखोली निर्माण केलेली आहे. तसंच आम्हाला पाच चाळीस इंची स्मार्ट टी व्ही मिळालेले आहे. तर आमचा प्रत्येक वर्ग हा डिजिटल झालेला आहे. आमच्याकडे पहिले दोन टी व्ही आणि आता नवीन मिळालेले पाच टी व्ही, म्हणजे एवढा भरभरून प्रतिसाद आपल्या गावातील दात्यांनी दिलेला आहे. तर सर्वप्रथम मला असं वाटते की मी आपल्या सर्व भगिनींची आभारी आहे, कारण घराची जी सुरुवात असते देण्याची ही भगिनीकडूनच होते. तिची जी संकल्पना खूप चांगली आहे आणि मातांनो, आपल्या मुलाला चांगलं सुसंस्कृत बन सुसंस्कृत बनवण्यासाठी आपण खरंच प्रयत्न कराल अशी मला आशा आहे. तर आपल्याकडे आपण जी डिजिटल रूम तयार केलेली आहे ते एकदम हायटेक प्रकारची डिजिटल रूम आहे. तुम्ही जाताना ती रूम बघायची, त्या रूममध्ये प्रोजेक्टर आहे, त्यानंतर साऊंड सिस्टीम आहे. तर हे सर्व आम्हाला घेण्यासाठी आपण जो प्रतिसाद दिलेला आहे, लोकवर्गणी जी आहे, तर ह्या लोकवर्गणीमधून आम्ही हे सगळं करू शकलेलो आहोत. तर आपल्या मुलाचा विकास हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा व्हावा. बघा, आपण वाकोडीमध्ये जेव्हा असतो तेव्हा फक्त आपल्याला इथं काय एवढंच दिसतं, परंतु बाहेर जगामध्ये काय चाललं, तंत्रज्ञान किती बदललेलं आहे, तर ह्या सगळ्या ज्या संकल्पना आहेत तर ह्या डिजिटल रूमद्वारे आपल्या मुलांना पाहायला भेटणार आहेत. तर अशा प्रकारे आम्ही आपल्या मुलाचा सर्वांगीण विकास करू इच्छितो. तर यामध्ये सर्वात मोठा वाटा आपला आहे. तर आपण त्यासाठी आपण मुलांना रोज शाळेत वेळेवर पाठवायचं, त्यानंतर शाळेच्या गणवेशामध्ये पाठवायचं, मुलांनी काय लिहिलं काय वाचलं हे आपण बघायचं. कारण बघा, आता सगळ्याच माता भगिनी साक्षर झालेल्या आहेत. मात्र आपण काय करतो, आपण आपल्याच विश्वासमध्ये गुंग असतो. सकाळी उठणं, स्वयंपाक करणं, जेव खाऊ पिऊ घालणं म्हणजे मुलाची प्रगती नाही. तर मुलांनी काय केलं शाळेमध्ये जाऊन ते बघणं. पहा, आपण पाहतो की सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणासाठी खूप प्रयत्न केलेला आहे, ज्योतिबाराव फुले, त्यानंतर जिजाबाई, अशा कितीतरी महिला आहेत की ज्यांनी जगा जगासाठी किंवा समाजासाठी समाज प्रबोधन करण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. तर आपणही त्यातील एक आहोत, आपण काही कमी नाहीत, आपण सुद्धा जिजाऊ आहोत, त्यांचे वारसाच आहोत आपण. तर आपण सुद्धा आपला मुलगा घडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. बघा, जिजाबाईंनी मुलाला लहानपणीच घोड्यावर बसवणं, दांडपट्टा चालवणं असे वेगवेगळे खेळ खेळायला शिकवले. परंतु आज आपण आपल्या मुलाच्या हातामध्ये काय देतो? जेवण करत नाही, चल हा मोबाईल बघ आणि चल जेवण कर. म्हणजे आपणच त्याला ह्या वाईट सवयीकडे नेत असतो. तर अशा वाईट सवयी जर त्या काळामध्ये जर लावल्या असत्या तर स्वराज्याची स्थापना झाली नसती, आजही आपण पारतंत्र्यात राहिलो असतो. तर त्यासाठी माता भगिनींनो, आपल्या पाल्याला चांगल्या सवयी लावा. आणि या ठिकाणी आपण पालकांसाठी एक स्पर्धा आयोजित केलेली आहे, पहा, उखाण्यांची स्पर्धा. तर त्यासाठी आपण उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा या ठिकाणी आणि या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन आमचा आनंद द्विगुणित करावा अशी मी आपल्याला विनंती करते.